श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. ब्रिटनमधील प्रमुख वृत्तपत्र द गार्डियनमध्ये एक लेख लिहिला गेला असून त्यामुळे विरोधी पक्षांची निराशा होऊ शकते असं म्हटलं गेलंय. तो लेख कुणावर आणि त्यात काय म्हटलं गेलंय हे आपण आजच्या पॉडकास्टमधून जाणून घेणार आहोत. केंद्र सरकार लवकरच देशात ई-कॉमर्स धोरण लागू करणार आहे. या ई-कॉमर्स धोरणाचा ग्राहक आणि किरकोळ व्यापाऱ्यांवर परिणाम होणार आहे. याबाबतही आपण अधिक माहिती घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये आमदार भरत गोगावले यांनी मंत्रिपदाविषयी केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. ते काय म्हणालेत हेही आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला जपानमधील भूकंपाच्या बातमीने. जपानमध्ये 7.5 रिश्टर स्केलचा भूकंप झालाय. भूकंपाची तीव्रता जास्त असून सुनामीची पहिली लाट जपानमध्ये धडकली आहे. जपान सरकारने अलर्ट जारी केला असून नागरिकांना उंच ठिकाणांवर जाण्याचे आवाहन करण्यात आलंय. भूकंपाच्या 300 किलोमीटर अंतरापर्यंत सुनामी येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भूकंपाची तीव्रता मोठी असल्याने चिंता वाढली आहे. माहितीनुसार वजिमा शहरात 1.2 मीटर उंचीची पहिली लाट किनाऱ्यावर धडकली आहे. येत्या काळात सुनामीच्या आणखी लाटा किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे. दाव्यानुसार 5 मीटर उंचीच्या लाटांची शक्यता आहे. त्यामुळे किनारी भागाचे नुकसान होऊ शकते. जपानच्या यंत्रणेने दिलेल्या माहितीनुसार जपानच्या होन्शू बेटावरील नोटो भागात 5.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा पहिला भूकंप झालाय. त्यानंतर 7.6 तीव्रतेचा दुसरा भूकंप झालाय. त्यानंतर आणखी काही भूकंप सातत्याने झाल्याचं सांगितलं जात आहे. 7.6 तीव्रतेच्या भूकंपानंतर प्रशासन हाय अलर्ट मोडवर गेलं आहे. नागरिकांशी संपर्क साधून त्यांना सुरक्षित स्थळी जाण्यास सांगण्यात आलंय. NHK नुसार जपानचा पश्चिमी किनारा आणि अन्य भागात 3 मीटरपर्यंत उंचीच्या लाटा येऊ शकतात. जपानमध्ये भूकंप येण्याच्या घटना या काही नवीन नाहीत. मात्र कितीही काळजी घेतली तरी काही प्रमाणात का होईना नुकसान होतेच. काही वर्षांमध्ये सुनामीमुळे जपानच्या अणुभट्टीचे नुकसान झाले होते. त्यामुळे मोठे संकट ओढवले होते. त्यामुळे यावेळी सतर्कता घेतली जाते. जपान मेटेरिओलॉजिकल डिपार्टमेंटने सुनामीच्या लाटा 1 मीटरपर्यंत जाऊ शकतात असा इशारा दिलाय. या भूकंपामुळे निर्माण झालेल्या सुनामीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियातून व्हायरल झाले आहेत. यामध्ये इमारती हलताना दिसत आहेत. अनेक जण आरडाओरडा करताना दिसत आहेत. तसेच या भूकंपाच्या झटक्यांमुळे उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, रशियाच्या पूर्व भागातील व्लादिवोत्सोक आणि नाखोदगा या शहरांसाठी सुनामीच्या धोक्याचा इशारा देण्यात आलाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयीची एक महत्त्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीतील विजयामुळे मिळालेला आत्मविश्वास, पंतप्रधान मोदींची लोकप्रियता आणि राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमामुळे भाजप सलग तिसऱ्यांदा सत्तेत येणे निश्चित आहे आणि कोणीही रोखू शकत नाही, असा दावा ब्रिटिश वृत्तपत्राच्या लेखात केलाय. लोकसभा निवडणुकीसाठी अवघे काही महिने उरले असून सर्वच राजकीय पक्ष सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीत व्यस्त आहेत. दरम्यान ब्रिटनमधील प्रमुख वृत्तपत्र द गार्डियनमध्ये एक लेख लिहिला गेला असून त्यामुळे विरोधी पक्षांची निराशा होऊ शकते. लेखात असा दावा करण्यात आला आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजप सरकार स्थापन करणार हे निश्चित आहे आणि त्याला कोणीही रोखू शकत नाही. भाजपला रोखणे जवळपास अशक्य, हा लेख हॅना ॲलिस पीटरसन यांनी लिहिला होता. पीटरसन लिहितात की 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीतील विजयामुळे मिळालेला आत्मविश्वास, पंतप्रधान मोदींची लोकप्रियता आणि राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमामुळे भाजप सलग तिसऱ्यांदा सत्तेत येणार हे निश्चित आहे. त्यांना थांबवणे जवळजवळ अशक्य आहे. 3 राज्यातील विजयानंतर खुद्द पंतप्रधान मोदीही 2024 मध्ये विजयाचे भाकीत करण्यापासून स्वतःला रोखू शकले नाहीत. लेखानुसार भारताच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये आणि राजकीय विश्लेषकांमध्ये एक प्रकारचे एकमत आहे की पंतप्रधान मोदी आणि भाजपचा विजय निश्चित आहे. नव्या ई-कॉमर्स धोरणाविषयी आपण पुढील बातमीतून माहिती घेणार आहोत. केंद्र सरकार लवकरच देशात ई-कॉमर्स धोरण लागू करणार आहे. या ई-कॉमर्स धोरणाचा ग्राहक आणि किरकोळ व्यापाऱ्यांवर परिणाम होणार आहे. पंतप्रधान कार्यालय राष्ट्रीय ई-कॉमर्स धोरणाचा किरकोळ विक्रेते आणि लहान व्यवसायांवर होणारा संभाव्य परिणाम समजून घेण्यासाठी परीक्षण करत आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने तयार केलेल्या धोरणात अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या ऑनलाईन विक्री करणाऱ्या कंपन्यांचे निर्बंध कमी केले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या प्रकरणाची माहिती असलेल्या 2 लोकांनी मिंट वृत्तसंस्थेला सांगितलं की धोरण अंतिम टप्प्यात आहे आणि पीएमओच्या मंजुरीनंतर लवकरच ते जाहीर केलं जाईल. बहुप्रतीक्षित धोरण ग्राहक आणि उद्योग या दोघांच्या हिताचे रक्षण करणारे असेल. ई-कॉमर्स धोरण अत्यंत विवादास्पद आहे आणि पारंपरिक किरकोळ विक्रेत्यांकडून या धोरणाला विरोध होत आहे अशी चिंता तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. Confederation of All India Traders CAITचे सरचिटणीस प्रवीण खंडेलवाल म्हणाले की सध्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये ई-कॉमर्स क्षेत्रात असमान स्पर्धा आहे, ज्यामुळे लहान व्यवसायांना नुकसान होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ऑफलाईन विक्रेते ई-कॉमर्स कंपन्यांकडून दिल्या जाणाऱ्या सवलतीला विरोध करत आहेत, त्यामुळे त्यांची विक्री सातत्याने कमी होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नवीन ई-कॉमर्स धोरणामध्ये किमतीपेक्षा कमी वस्तू विकण्यास परवानगी नसेल. सर्व ई-कॉमर्स कंपन्यांना सरकारकडे नोंदणी करणे बंधनकारक असेल.
ग्राहक त्यांच्या विरोधात तक्रारी करू शकतील, ज्याचे त्वरित निराकरण केले जाईल. ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर सर्व विक्रेत्यांची संपूर्ण माहिती असेल, अशा तरतुदी या धोरणात असण्याची शक्यता आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून वस्तू विकणाऱ्या सर्व कंपन्यांना ई-कॉमर्स धोरणाच्या कक्षेत आणले जाऊ शकते. गेल्या 3 वर्षांपासून ई-कॉमर्स धोरण आणण्याचे काम सुरू आहे, मात्र अद्याप त्याची घोषणा झालेली नाही. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येत्या 22 तारखेला होतीये. मागील कित्येक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मंदिर पूर्णत्वात जात असून त्याचं उद्घाटन होणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते किंवा इंडिया आघाडीतील नेत्यांच्या भूमिकेबद्दल द्विधा निर्माण होतीये. त्यातच काँग्रेसच्या एका नेत्याने वादग्रस्त विधान केलंय. काँग्रेस नेते उदित राज यांनी एक असं विधान केलंय ज्यामुळे पक्ष अडचणीत येऊ शकतो. राम मंदिराच्या निर्माणाला त्यांनी मनुवादाची वापसी असं म्हटलंय. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून राम मंदिराबद्दल आपलं मत मांडलंय. त्यावरून वादही झालाय. गँगस्टर गोल्डी ब्रार याला केंद्रीय गृह मंत्रालयाने दहशतवादी म्हणून घोषित केलंय. यापूर्वी लखबीर सिंग याला सुद्धा केंद्रानं दहशतवादी घोषित केलं होतं. हे दोघेही कॅनडामध्ये लपून बसलेले आहेत. पंजाबमध्ये खंडणी आणि सीमेपलीकडून शस्त्रास्त्रांसह अंमली पदार्थांच्या तस्करीमध्येही त्यांचा सहभाग आहे. पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाच्या हत्येनंतर गोल्डीने त्याची जबाबदारी स्वीकारली होती. ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस झपाट्याने वाढ होतीये. या फसवणुकीला सामान्य माणूसच नाही तर सिनेविश्वातील कलाकारही बळी ठरताना दिसतायत. सध्या ड्रग इन पार्सल पद्धत वापरून अनेकांची फसवणूक होतीये. हिंदी मराठी मनोरंजन विश्वात लोकप्रिय अभिनेत्री अंजली पाटीलही अशा फसवणुकीला बळी पडली आहे. मीडिया रिपोर्टनुसार फसवणूक करणाऱ्याने त्याच्या पार्सलमध्ये ड्रग्ज असल्याचे भासवून अंजलीची 5.79 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. एवढेच नाही तर त्याने अंजलीला 3 बँक खात्यांमध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात फसवलंय. भारतीय क्रिकेट संघाचा युवा स्टार फलंदाज शुभमन गिलला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटीत दोन्ही डावांमध्ये अपयशाला सामोरे जावे लागले. मागील काही कसोटी लढतींमध्ये त्याच्या बॅटमधून धावा निघत नाहीत. याच पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार सुनील गावस्कर यांनी त्याच्या फलंदाजीतील त्रुटी सांगताना म्हटलंय की शुभमन गिल हा कसोटी क्रिकेटमध्ये अति आक्रमक फलंदाजी करीत आहे. यामुळे त्याला मोठी धावसंख्या उभारता येत नाही. अपयशाला त्याला सामोरे जावे लागतंय. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी.
राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश व्हावा अशी तीव्र इच्छा शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी अनेकदा बोलून दाखवली आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी ही सुप्त इच्छा व्यक्त केली आहे. कोल्हापूरमध्ये अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर आपण देवीला साकडं घातल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या नव्या वर्षात महिन्याभरात मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि त्यात आपल्याला संधी मिळेल असंही ते यावेळी म्हणाले. गोगावले म्हणाले, आमच्या मतदारसंघातील लोकांची, कार्यकर्त्यांची, कुटुंबियांची सर्वांचीच इच्छा आहे की मला मंत्रिपद मिळावं. असं वाटतंय की या नवीन वर्षामध्ये पहिल्या महिन्यात ती इच्छा पूर्ण होईल. एकच इच्छा आता आमची राहिलेली आहे, ती अंबाबाई पूर्ण करेल असं वाटतंय. यावेळी आमचा प्रवास अजून लांबला. तुळजाभवानीला गेलो, अक्कलकोटला गेलो आणि आता महालक्ष्मीला आलो. आता 2-3 देव वाढले, त्यामुळे सर्वजण ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय, अशी आशा यावेळी मीडियाशी बोलताना गोगावले यांनी व्यक्त केली आहे. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.